ह्या दावणीला बैल आला आणि फौजी जो मालक आहे तो दुसऱ्या दिवशी निघून गेला.
हा. हा. हा.
त्या फौजीने सांगितलेलं फक्त की आपल्याला गुलाल घ्यायचे आणि तो गुलाल एक नंबरचा घेतला. हा जो मित्र परिवार आहे जाताना फक्त सांगितलं की गुलाल आपल्याला पाहिजे आणि तो गुलाल एक नंबरचा घेतला.
हा.
त्याला हा छंद आहे, त्याला त्याचा गंध कळतोय की नक्की छंद हा पैशाने जोपासला जात नाही आणि ज्याच्याकडे पैसा आहे तो छंद जोपू शकत नाही. माणसाकडे काही जरी नसले तर त्याला छंद जोपासला असेल तर तो छंद जोपासू शकतो. तो फौजी जरूर आहे, पण त्याच्या वडिलांची पहिल्यापासून आम्ही लहानपणापासून बघितलं, त्यांच्या वडिलांची पण एक इच्छा होती की माझ्या दावणीला एखादा बैल यावा.
मंडळी, जय जवान जय किसान. बैलगाडी आपण बघा नेहमी जय जवान जय किसान म्हणत असतो. आज आपण वाकेश्वर मध्ये आलेलो आहे आणि हा दोन फौजींचा बैल आहे आणि एकदम चांगला इथून पाठीमाग आता दुसरा खोंड आहे आणि 5च्या वरती या खोंडाची फायनल झालेली आहेत. तशी भरपूर झाली असती पण काही कारणास्तव कमी फायनल झालेले आहेत, परंतु एकदम मैदानात आणि देखना रूपाला इतका जबरदस्त बैल आहे. तर या बैलाची आज आपण संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी वाकेश्वर मध्ये आलेलो आहे. वाकेश्वर आपल्याला माहिती आहे, सातारा जिल्ह्यातील खटाव शेजारील वाकेश्वर या ठिकाणी आलेलो आहे. आपण मालकांकडून माहिती जाणून घेऊया. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम काय बैल मालकाचं नाव सांगा किंवा बैल कुठून घेतलाय किंवा बैलगाडी क्षेत्रात कधीपासून आहे?
आता म्हणजे आमचं पण ह्या क्षेत्रात म्हणजे लई दिवस नाही झाले मला, मी आत्ता झालो या क्षेत्रात. हा बैल आमच्या गावातलेच राजू नाना म्हणून आहेत, त्यांच्यापासून आपण घेतलेला आहे. बैलाचे मालक आहेत प्रल्हाद फडतरे आणि यांचे दोन चिरंजीव आहेत, ते फौजी आहेत, गणेश फौजी आणि दादा फौजी.
आता बैल पळतोय तुमचा, बैलाचं नाव रायफल.
रायफल.
फौजी इथं नसताना सुद्धा आता नियोजन होतंय सगळं, कसं काय?
सगळे नाही. त्यांचा फोन येतो आपल्याला, बैल आपल्याला ह्या अड्ड्यात नाही, त्या नियोजन दोघ जण करतो.
हा.
ऋषिकेश फौजी आणि तो म्हणजे तो सगळं करतो. मी आपल्याला सांगतो फक्त त्याला की हा हा आपल्याला हा बैल चालेल किंवा कसं काय असं मी सांगतो त्याला सगळं.
आपल्या मापानं जो बैल.
हा, मी सांगतो त्याला. म्हणजे आपल्याला म्हणजे कसं आहे, बैलाचं एक तर स्पीड चांगला आहे बैलाला, असं काही स्पीड नाही असं नाही, बैल चांगला पळतो, त्यामुळे काही विषय येत नाही. मी ते मला फोन केला की ते मला म्हणतो असं असं कुठला बैल आलाय आपल्याला, असा असा बैल आलाय, चालतंय म्हणतो, ठीक आहे, तो बैल चालतोय आपल्याला, की मग होतं नियोजन यायचं जायचं.
किती मैदानात राहिलाय आतापर्यंत किंवा काय?
आतापर्यंत 5 ते 6 मैदान त्यानं गुलाल केलाय, म्हणजे नंबरच केले ते 5 ते 6 म्हणजे केलेत नंबर.
कुठल्या कुठल्या बैलांबरोबर कुठल्या मैदानात राहिलाय?
सगळ्यात पहिल्यांदा पहिलं मैदान होतं मोरगावचं, ते ओपनच होतं, हा आदत होता. तिथं नांदगावचा एक राजा होता, तो राजा आपण घातला आणि तिथं आपण 4 नंबर केला.
बरोबर.
सेमीला कडन गाडी वासून सेमी पास केला. तिथं म्हणलं आता गाडी गोलालाच राहिली, मग तिथं 4 नंबर केला. त्याच्यानंतर परत इथं खटावात आदतचं मैदान होतं, तिथं काय फायनल झालं नाही, तिथं फायनलला राहिलेली आदत मध्ये गाडी. आणि आता कोरेगावात सुंदरबर निनमच्या तिथं बाहेर नव्हती गाडी, तिथं आपण 4 नंबर केला. आणि आता परवा दिवशी मैदान झालं, तिथं आदत मध्ये 1 नंबर केला.
कोण होता आदत मध्ये?
त्या जोडीला झऱ्याचा एक वासरू होतं पाखरे म्हणून,
दत्ता पाटीलचा पाखरा.
एक नंबर केला.
हा तिथे 1 नंबर केला. चांगली गाडी पळाली.
आता कुठ खोंड आता गावातून घेतला, किती रकमेला घेतला एवढा देखना खोंड?
गावात असे ह्यांचे भावकीतलेच होते, जरा घरातले संबंध होते.
हा हा
ते वासरू आपण 72,000 रुपयाला घेतलेले त्यांच्यापासून.
हा.
72ला घेतले आणि सांभाळले, 1-2 फेरे टाकले, मग चांगले पळायला लागले, मग तिथनं पासून रुटीन लागले.
काका नमस्ते.
हा नमस्ते.
आता आपली दोन्ही मुलं फौजमध्ये आहेत, ती तिकडं असून सुद्धा आज तुम्ही तुमचं एवढं वय होऊन बैल सांभाळताय, आणि हो बैल पण आता चांगलं नाव करतोय, तुम्हाला काय वाटतंय बैलाविषयी?
हा, कसं माहित आहे का, फौजी दोन पोरं बाहेर असते ती, पण इथं ही आपली पुतणी इथे ही सगळी पुतणी बघते ती.
हा, आणि बैल पण चांगला पळतोय, तुम्हाला काय होतं गाडी एखाद्या वेळेस फायनलला राहिल्यानंतर किंवा काय?
गाडी फायनल असल्यावर मग मला खूप वाटतं.
काका, काल कुरोलीचं मैदान झालं आणि त्या मैदानात आता भागातलं तुमचं कुरोली म्हटलं तर जवळ आलं जरा, आणि भागातल्या मैदानात तुमच्या बैलाने एक नंबर केल्यावर काय आनंद झाला?
हा, जवळ आली. मला लयच आनंद वाटला.
हा,
आणि कसं माहित आहे, सगळी पुतणी बघते ती, त्यात मला लयच खुश झाला. आणि
आता तुम्हाला असं वाटत नाही का पोरं आपली नोकरी करते ती चांगलं आहे आणि हे फालतू नाद आहे?
कसं माहित आहे का, पहिल्यापाशी माझ्यापाशी एक पाहुण्याचं खोंड होतं, ते मुळकवाडीचं.
हा
हा, ती काय आलं माहित आहे का, इथं गाडी काय सीमीमध्ये राहिल्यामुळे त्यांनी दोंडा मारल्यामुळं माझ्यापाशी इथं 2-3 महिने होतं. इथं माझ्यापाशी असताना त्या खोंडाने 3 गुलाल घेतलं. म्हणजे मला बी नाद आहे पहिल्यापासून, हे पूर्वीपासून नाद आहे.
हा
इथं संजय पळत होता ना तेव्हापासून.
हा, वाकेश्वरचाच पळायचा म्हणजे तुम्हाला जुनाच नाद आहे.
हा, वाकी सर संजय पाहिला. हा, जुना नाद आहे मला.
आता पुसेगावच्या मैदानाला आहे का रायफलला चांगला पायरा बघा,
नाही नाही, पायरा चांगला पाळवणार की आम्ही पुसेगावला.
हिंद केसरी मैदान आहे ना.
हा.
आता रायफल तर पळतोय, त्याचबरोबर दुसरा बी बैल तुमचा पळतोय एक्का. काय दोन्ही बैल आता किंवा या रायफलच विषयी काय सांगचाल?
रायफल म्हणजे कसं माहितीये का, ह्या वासराला म्हणजे आत्ताशी हे वासरू आमच्या नियोजनात आले. अगोदर हा गावातच होता, ते पण आपले मित्रच आहे त्यांच्याकडे होता, ह्या फौजींनी घेऊन तिथं ठेवलेला. पण नंतर आता तो बैल इथं फौजींच्या घरी आलाय. अगोदर तिकडे होता, आतापासून बैल एक दोन मैदान झालं इथं आहे, तेव्हापासून नियोजन आपल्याकडे आहे. आणि अगोदरपासून छान पळतोय ना, आता तर बैल मस्त म्हणजे एकदम एक नंबरचे रेंज मध्ये बैल पळतोय आता चालू घडीला तरी.
आता दाती काय दुसराच आहे ना?
दुसरा आहे आता.
एक्का पण तुम्ही एकाच गावातली बैल, सगळे ग्रुप मध्ये मिळूनच नियोजन करता.
हा, एकाच कसं आहे, एका आपलाच आहे पहिल्यापासून.
हा.
आता ह्याची आणि त्याची गाडी हाणायचं पण आमचं नियोजन चाललंय, लवकरच ती गाडी दिसेल आपल्या गावची. कसं आहे, गावची असेल तितकं चांगलं असतं बाहेर पडणं बघण्यापेक्षा.
हो,
आता या एक दोन मैदानात शक्यतो ती आमची गाडी पळेल. चाललंय नियोजन आमचं, दोन्ही बैलाची गाडी आमची उत्कृष्ट पळेल.
काय होत होतं पूर्वीच्या काळी बघा, माणूस काय म्हणायचं, जवळचा पाहायला पाहिजे, भावाचा असेल तर ठीक, नाही तर गावातला, गावाच्या शेजारचा, गावचीच पळते तर एकत्र पळलेलं काय वाईट.
हम्म. हा नाही, ती बरोबर आहे की कसं गाडी पळाली तर चांगलंच आहे, कारण आता चालू घडीला बघितलं तर या क्षेत्रात पायऱ्याचा खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आणि खूप त्रास होतो पायऱ्याला. त्यापेक्षा ठीक आहे, घरची गाडी पळाली तर तितकं चांगलंच आहे. म्हणून आता आम्ही ह्या शक्यतो आम्ही आत्ताच पुढच्या मैदानात प्रयत्न करेन, हीच गाडी कशी पळते बघून पळाली तर मग काय प्रॉब्लेमच नाही, आम्ही कंटिन्यू तीच करीन.
भैया काय रायफल विषयी आता बैल एवढा पळतोय, चांगल्या फायनल राहतोय, काय सांगणार ते बैलाविषयी काय सांगचाल?
बैल तसा दावणीला चांगलाच आहे, प्रेमळ आहे, पण अड्ड्यामध्ये गेला की नाही त्याला राग सहन होत नाही आणि त्याला पळताना एखादी गाडी जर फेरा असेल तर लावायमध्ये लावणार गाडी तो.
हा, म्हणजे गाडी शेजारी असली तर 100% लावणार, ईर्ष्येल बाज आहे म्हणायचं.
हो, 100% लावणार म्हणजे लावणार. हो.
आता वाकेश्वरचा एक बैल करतोय, आता हा पण डाव
हो, आता एकानं नाव केलंय, आता हा पण त्याच्या जोडीला साधून नाव आणखीन करतोय.
नक्कीच बैलगाडी क्षेत्रात वाकेश्वरचं चांगलं नाव आहे. मावशी काय झालंय आता बैलगाडी क्षेत्र सगळीकडे चालू झालंय, आता तुमच्या गावात बी बैल पळतात, तुमचा बैल पळतोय, एक बैल संध्याकाळी जिंकून आल्यावर किंवा फोन आल्यानंतर कसा आनंद असतोय?
खूप आनंद होतो.
तुम्ही आता त्या दिवशी जेव्हा कुरवलीचं मैदान झालं आणि त्या मैदानात रायफलने एक नंबर केला, फोन आल्यावर काय वाटलं असेल तुम्हाला?
खूप खुश झालेली मी.
किंवा असं नाही ना की बाबा बैलांमुळे असं फालतू नाद
नाही नाही, आमच्या मालकांना नाद होता पहिल्यापासून.
हा हा,
मुलगा म्हणला आपल्या पप्पांना नाद आहे, आपण बैल घ्यायचाच.
पोरं बाहेर आर्मीत आहेत तरी पण ना.
काय वाटत नाही, कारण ही पोर आहे ती ना माझीच आहे ती.
हा हा हा
ज्या वेळेस हाक मारील ना त्यावेळेस उभी असते ती. म्हणजे मला काहीच वाटत नाही की मुलगा इथं नाही कसं काय होईल.
हम्म. मग दोन्ही मुलं आर्मीत असताना सुद्धा हा नाद चालू आहे.
हो,
काय नाव मुलांची नाव तुमच्या?
मयूर आणि गणेश.
हा, मित्रांनो बघा, आज बैलगाडी शर्यत नाद काय असतो, आज फौजी बघत असतील, व्हिडिओच्या माध्यमातून फौजी लोक बघत असतील की खरी फौजमध्ये म्हणजे आपण म्हणतो नोकरी लागला, पोलीस झाला, फौजी झाला, त्याची नंतर परिस्थिती चांगली होती, परंतु खरा तो शेतकऱ्याचाच. कोणी आमदार खासदार मंत्र्याचा मुलगा फौजमध्ये पोलीस मध्ये जात नाही, कारण अतिशय कष्टातनं 1600 मीटर रनिंग करून किंवा अतिशय कष्टातनं भरती व्हायला लागतंय ते म्हणजे फौजमध्ये आणि पोलीस मध्ये. तर अशी शेतकऱ्याची व्यथा असती, पण एक नाद काय असतो, फौजी जरी तिकडं असलं तरी बैल बघा कसा ठेवलाय, वडील असतील किंवा घरातील सगळे मित्र परिवार. आज जरी दोन्ही फौजी या ठिकाणी नसलं तरी त्यांचा संपूर्ण मित्र परिवार या ठिकाणी मुलाखतीसाठी आलेला आहे, आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि बैलगाडी शर्यत हा असा खेळ आहे की यानं माणसं जोडली जातात, हे याचं उदाहरण आहे. रायफल हे गावाचं नाव मोठं होतंय तुमच्या, काय बैलाविषयी किंवा काय सांगताल?
हा. बैलाविषयी म्हणजे ह्या दावणीला बैल आला आणि फौजी जो मालक आहे तो दुसऱ्या दिवशी निघून गेला.
हा हा हा.
त्या फौजीने सांगितलेलं फक्त की आपल्याला गुलाल घ्यायचे आणि तो गुलाल एक नंबरचा घेतला.
म्हणजे फौजीने बैल आणला दावणीला आणि लगेच गोलाला.
दुसऱ्या दिवशी निघून गेला आणि हा जो मित्र परिवार आहे जाताना फक्त सांगितलं की गुलाल आपल्याला पाहिजे आणि तो गुलाल एक नंबरचा घेतला.
हा हा. फौजीचा काय फोनवरती आनंद असेल तुम्हाला गाडी तिकडे बसल्यावर कळाल्यानंतर?
फौजीच्या डोळ्यात पाणी आलेलं.
हा. दादा काय सांगताल बैलाविषयी किंवा काय?
कसं आहे वाकेश्वर म्हणजे आमच्या गावाला पहिल्यापासूनच शर्यतीचा जुना नाद आहे. म्हणजे पहिल्यापासूनच सगळ्या म्हणजे गावाला शर्यतीचा जुना नाद असल्यामुळं गावात बऱ्यापैकी म्हणजे बंदीत पण आमच्या गावात बैल होती बऱ्यापैकी. आणि त्यानंतर आता एका आपला बैल पळायला लागला. त्यानंतर ना आता ह्यो बैल फौजींनी घेतला, ह्यो पण बैल म्हणजे चांगलंच नाव करतोय. आणि विषय असा आहे की आता तुम्ही सगळी पोरं बघत असाल, म्हणजे पोरांच्या नादामुळं फौजींनी पण म्हणजे आमच्या गावात फौजींची संख्या पण जास्तच आहे तशी. आणि सगळ्या फौजींना बऱ्यापैकी बैलांचा नाद आहे. आणि त्यांना फौजींनी बैल घेतला आणि बैलांना पण म्हणजे फौजीचं काहीतरी म्हणजे राखली इज्जत की फौजीच्या दावणीला आला आणि पहिल्याच मैदानात त्यानं एक नंबर केला, मोठ्या मैदानात एक नंबर केला.
मोठं मैदान भरलं.
म्हणजे फौजींना पण त्याच्या मनाचे पण आपलं हे झालं.
नक्कीच तुम्हाला पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा. एक देश सेवा करणारी लोक आहेत ती, तुमचा 100% बैल हा चांगलाच पळणार आणि पुसेगावला चांगला पायरा आणि हिंद केसरी व्हावा अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपण बी फौजमध्ये सर्व्हिस केलेली आणि एक फौजीच्या नावानं हा बैल नाव करतोय, काय सांगताल बैलगाडी क्षेत्र किंवा तुमच्या गावातील बैलांच्या विषयी?
सांगायचं म्हटलं तर ह्या गावाला पिढ्यान पिढ्या शर्यतीचा वारसा लाभलाय. आमच्या अगोदरच्या पिढीच्या वेळेस आमच्या गावचा हिंदकेसरी संजा पळत होता. आमच्या गावातले सुरेश बापू चांगले ड्रायव्हर, त्यांचाही एक बैल पळत होता. त्याच्या अगोदर सोपन तात्या, त्यांचा पण एक नंदा बैल पळत होता. तर ह्या गावाला ऑलरेडी शर्यतीचा वारसा लाभलाय आणि एक ज्योतिर्लिंग भगवानांची एक इच्छा होती की आणखीन एका स्वरूपात आणि रायफल स्वरूपात गावाला आणखीन दुसरी दोन बैल लाभली आणि एक नंबर मधली बैल आहेत आणि हे गावाचं नाव लौकिक करतील, आपली ह्या मराठा हिंदू धर्माची परंपरा संस्कृती जपतील आणि हा छंद हा जोपासण्याचं काम आमच्या गावातली नवीन पिढी सुद्धा करते, याच्या मागची पण पिढी त्यांनी केली आणि हे करत राहतील. आणि हा छंद जोपणं आणि हे गोवंश पाळणं अतिशय महत्वाचं आहे.
पण आता काय म्हटलं जातंय की बैलगाडी क्षेत्र, आता बघा हा बैल तर आता फौजी आर्मीच्या बाउंड्रीवर तिकडे तुम्ही दुट्या करून बैल इकडे सांभाळताय, पण लोक अशी म्हणतात की बैलगाडी क्षेत्र हा नादच वायपट आहे.
त्याच्या
अशा लोकांना काय सांगतात?
बघा, ज्याला हा छंद आहे त्यालाच ह्याचा गंध कळतोय की नक्की छंद हा पैशाने जोपासला जात नाही आणि ज्याच्याकडे पैसा आहे तो छंद जोपू शकत नाही. माणसाकडे काही जरी नसलं तर त्याला छंद जोपासला असला तर तो छंद जोपासू शकतो. तो फौजी जरूर आहे, पण त्याच्या वडिलांची पहिल्यापासून आम्ही लहानपणापासून बघितलं, त्यांच्या वडिलांची पण एक इच्छा होती की माझ्या दावणीला एखादा बैल यावा. त्यांची त्यावेळेला खूप परिस्थिती गरीब होती. दादा झाला किंवा गणेश झाला, हे दोघं पण नंतर भरती झाले आर्मीमध्ये आणि योगायोगानं आणि त्यांच्या इच्छेची एक पूर्तता म्हणून रायफल त्यांच्या दावणीला आला आणि एक नंबरचा बैल झाला. तर ही एक कुठेतरी त्यांच्या मनाला असं गारवा देण्यासारखा शब्द आहे किंवा गोष्ट आहे. आणि हा वायफट नाद बघण्याचा फक्त दृष्टिकोन आहे, वायफट नाद नाही. गोवंश सांभाळण्यासाठी पूर्ण आपलं महाराष्ट्र संस्कृती ह्याला जपते.
गायी वाचल्या जातात.
हा, गायी वाचले जातात, गोवंश पाळला जातोय आणि हाच एक बळीराजाचा एकमेव साधन होतं की हे आपल्याला पूर्ण आपल्या देशाला पूर्ण जपतात. ह्यांच्यापासून शेती कसली जाते, ह्यांच्यापासून आपले उत्पादन घेतले जातं.
आता
त्याच्यामुळे वायफट हा नाद नाही. आणि ही दोन्हीही मुलं पहिली गावी होती त्यावेळेला त्यांना नाद होता आणि त्यांनी देशाची सेवा करत करत गोवंशाची पण सेवा करतात. हा मोठा अभिमानाची गोष्ट आहे. फक्त ज्या त्याचा दृष्टिकोन आहे की वायफट नाद हा ज्या त्याचा दृष्टिकोन. नादाला थोडी कलाटणी आली, पैसेवाले पण आले त्याच्यात, पण तरी पण नाद जोपासला जातो. हा शेतकऱ्याच्या दावणीलाच बैल पाळला जातो. जरी ती पैसेवाले जरी आले असले तरी सुद्धा जो कष्ट करतो आणि जो बैल पाळायची धमक ठेवतो त्याच्याच दावणीला बैल पाळले जातात.
आणि बैल पण अशाच लोकांचे. आता बघा बाबा एकदम बघितलं शांत माणसं, पण अशाच दावणीला बैल पळतो.
हा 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 अशांच्या दावणीला बैल येतात आणि घडतात. त्याच्यामुळं पैशावाल्यांच्या ह्याच्यात काय विषय येत नाही. होतोय थोडा पैशामुळं गरीब आणि शेतकरी माणूस दाबला जातोय, पण ज्याच्याकडे क्वालिटी आहे ना तो आज उद्या परवा कधी ना कधीतरी लखलखतोच. त्याच्यामुळे तसाच आमच्या गावचा एक्का सुद्धा आणि रायफल सुद्धा असेच लखलखल्यात आणि भविष्यात सुद्धा चांगली लखलखतील, हीच आमची इच्छा आहे.
मित्रांनो बघा, एकदम विचार चांगला आणि या विचारातून ही बैल काढतात. खरोखर यांना पुढील मैदानासाठी शुभेच्छा. थांबतो. जय जवान जय किसान.
जा लागून पुढे.
आमचा रायफल आहे. <laughs>